नमस्कार, माझं नाव भरत रमेश धात्रक, राहणार शिवरे फाटा, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याहत्तर. तर मी हे वांग्याच्या प्लॉटसाठी जोर हे प्रोडक्ट वापरलं होतं ड्रिप इरिगेशनमधून, तर रिपोर्ट खूप छान आलेले मला. माझा प्लॉट झाडांची ग्रोथ खालीवर होती, त्यावेळेला मी दिल्यानंतर याची ग्रोथ एक समान सारखी हिरवे आपल्या या झाडात हिरवळपणा आणि रूट डेव्हलपमेंट चांगली झालेली, वाईट मुळी पण एकदम पसरलेली शेतीमध्ये खाली. खूप छान रिझल्ट आहे मला याची.
तुम्हाला म्हणजे जोर प्रोडक्ट सोडण्यापूर्वी काय जाणवत होतं, म्हणजे काय फरक?
नाही नाही अगोदर माझा प्लॉट आहे ना, झाडांची उंची एक सारखी नव्हती, परत झाडांची ग्रोथ थांबलेली होती.
हं.
सर्वच काही असं जोर दिल्यामुळे मला एकदम फास्ट रिझल्ट आलेली असं.
अच्छा, आता एक समान तुम्हाला प्लॉट पण दिसतो.
हो, एक समान पण झालेला आहे प्लॉट आता.
आणि जो तुम्ही मला एक सांगितलं का ह्या धुळीमुळे रस्त्याच्या रोडच्या कडेला
हो, रस्त्याच्या धुळीच्या मुळे साईड इफेक्ट होतेच, पण ते एकदम क्लीन झालेले आहे आता सर्व काही.
हा. अच्छा, आज तुम्हाला जो प्लॉट मध्ये बदल होता तो बदल अं, दिसत नाही.
हो, नाही नाही तो पूर्वीच्या प्लॉटमध्ये ना आताच्या प्लॉटमध्ये खूप काही बदल आहे.
हं, हं.
एक चार दिवसापूर्वी दिलेलं अं, हे जोरचा.
तुम्हाला याचे काय काय असे बदल जाणवले जोर वापरल्यामुळे?
म्हणजे झाडाची ग्रोथ, हिरवळपणा एकदम, झाडात हरिद्रव्य जे कमतरता होती, जी झाडाची डिफेन्स होती ती पूर्णच भरून आलेली. असं.
आणि तुम्हाला जे फ्लावरिंग किंवा फुटवा तो कसं जाणवला?
हो, फुटवा वगैरे ते एकदम जोरात निघलेलं आहे. हा.
समाधानी आहे का हे प्रोडक्ट?
अहो, एक नंबर समाधान, म्हणजे आता त्यात विषय नाही राहिला.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगशाल?
नाही नाही, शेतकऱ्या शेतकऱ्यांना सांगा पाहिजे. शेतकऱ्यांनी माझी स्वतः चर्चा घेतली, माझे प्लॉट बघितल्यानंतरच आणखीनच अं, हे होते. तोंडी सांगण्यापेक्षा प्रॅक्टिकली जे बघण्यात येईल ना ते एकदमच नंबर एक राहील.
धन्यवाद.